एक सुंदर मुलगी बसमध्ये चढली आणि ती मला म्हणाली, प्लीज माझी बॅग वर ठेवायला मला मदत करता का? त्यातच आमची ओळख झाली. त्यानंतर आम्ही नागपूरला रात्री उशिरा पोहोचलो, म्हणून त्या मुलीला मी माझ्या घरी घेऊन गेलो. नमस्कार, माझे नाव विजय आहे. आज मी तुम्हाला माझी कथा सांगणार आहे. मी मूळचा नागपूरचा रहिवासी आहे. मी सुरतमध्ये आमच्या हेड ऑफिसच्या मीटिंगसाठी गेलो होतो. तिकडून मीटिंग संपल्यावर मी पुन्हा सहाच्या बसने नागपूरला परतणार होतो. त्यासाठी ऑफिसचे काम लवकर उरकून मी सुरत स्टँडला आलो. काही वेळ वाट पाहिल्यावर माझी नागपूरची बस आली. आता दिवाळी होऊन गेली होती, त्यामुळे बसला फारशी गर्दी नव्हती, पण हळूहळू बस भरत चालली होती. त्यानंतर बस निघणार होती. तितक्यातच एक सुंदर मुलगी बसमध्ये चढली. प्लीज माझी बॅग वर ठेवायला मला मदत करता का? यावर मी तिला हो म्हणालो. असे म्हणत मी ती बॅग वरती ठेवली. त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. माझे लक्ष अधूनमधून त्या तरुणीवर जात होते. काही वेळाने तिने पर्समधून मोबाईल आणि हेडफोन काढला आणि गाणे ऐकण्यात मग्न झाली आणि मी पण नंतर मासिक वाचनात मग्न झालो. पण जेव्हा कधी त्या मुलीची आणि माझी नजर एकमेकांवर पडायची तेव्हा ती स्मित हास्य करायची. साधारणतः दीड तासानंतर गाडी नाश्त्यासाठी हायवेच्या कडेला एका हॉटेलवर थांबली. ती मुलगी ही बसमधून उतरली, हॉटेलमध्ये गेली. तिच्या मागे मीही खाली उतरलो. मग तिने चहा घेतला, पण तिच्याकडे पाचशे रुपयांची नोट होती. हॉटेल मालक म्हणाला, एक चहासाठी आम्ही तुला एवढे सुट्टे पैसे देऊ नाही शकत, कृपया सुट्टे पैसे द्या. मी लगेच पन्नास रुपये ठेवले आणि म्हणालो, दोन चहाचे पैसे घ्या. ती तरुणी नको म्हणत होती, पण तोपर्यंत हॉटेल मालकाने दोन चहाचे पैसे घेऊन उरलेले पैसे मला रिटर्न केले होते. त्या तरुणीने हसून माझे आभार मानले आणि आम्ही दोघेही आपापला चहा घेऊन टेबलावर येऊन बसलो. त्यावेळी मी तिला म्हणालो, माझं नाव विजय आहे. यावर ती मुलगी म्हणाली, माझे नाव आरती आहे. तुम्ही कुठे चालला आहात? आरती म्हणाली, मी नागपूरला जात आहे आणि तुम्ही? तेवढ्यातच बसचा हॉर्न वाजला. आम्ही दोघेही जाऊन बसमध्ये आमच्या सीटवर बसलो. नंतर काही वेळाने बसने स्पीड कमी केला आणि बस थांबली. काही प्रवासी झोपलेले होते तर काही जागे होते. ही जागी झाली. प्रथम प्रवाशांना एकमेकांकडून बस थांबण्याचे कारण जाणून घ्यायचे होते, पण खरे कारण कोणालाच माहिती नव्हते. तेव्हा कंडक्टरने प्रवाशांना सांगितले की काही मोठा अपघात झाल्याने रस्ता जाम आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी होण्यास बराच वेळ लागू शकतो. प्रवाशांनी बसच्या आत आराम करावा असे कंडक्टर सांगून मोकळे झाले. बहुतेक लोक बसमधून खाली उतरली होती, पण आरती बसमध्ये बसून राहिली. तिने खिडकी उघडली होती. तिच्याकडे बघितले तेव्हा ती काळजीत असलेली जाणवली.
मी तिला खाली यायला सांगितले, कारण बाहेर काही लोकांनी मस्त रोडच्या कडेला शेकोटी पेटवली होती. इतक्या कडाक्याच्या थंडीत त्या शेकोटीतून मिळणारी ऊब खूप आनंददायी वाटत होती. बाहेर खूप लोक होते, कारण संपूर्ण रस्ता जाम झाला होता. त्यामुळे बऱ्याच लोकांनी रोडच्या कडेला अनेक शेकोटी पेटवल्या होत्या. आरती बसमधून उतरली, पण ती खूप अस्वस्थ दिसत होती. तिच्याकडे बघून कोणीही म्हणू शकत होतं की ती काळजीत आहे आणि ती थोडी घाबरली आहे. म्हणून मी तिच्या काळजीचं कारण विचारलं तर ती म्हणाली की दूरच्या ठिकाणाहून माझे काका मला नागपूरला बस स्टँडवर घ्यायला येत आहेत. आता बस कधी पोहोचेल हे मला माहिती नाही. ते रात्रभर बस स्टँडवर थांबू शकत नाही आणि माझे मोबाईलमध्ये नेटवर्कही नाही. पण आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मग मी तिला म्हणालो, काळजी करू नको, तुमच्या काकांना कॉल करा आणि त्यांना सांगा की रोड जाम आहे, उशीर होईल. हा माझा फोन घ्या, त्यात नेटवर्क आहे. इथे हे देखील निश्चित नाही की कदाचित आपल्याला रात्री इथेच घालवावी लागेल. हे ऐकून आरती अधिकच अस्वस्थ झाली. आरतीने फोन करून काकांना बस स्टँडवर येण्यास मनाई केली, पण तिचे डोळे भरून आले होते, जे मला सहज दिसत होते. म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही पुन्हा काळजी दिसत आहात. आपल्यासोबतच सर्व प्रवासी इथे अडकून पडले आहेत. सर्वांना जायचे आहे. काळजी करायची दुसरं काही कारण असेल तर तुम्ही मला सांगू शकता. कदाचित मी तुम्हाला काही मदत करू शकेल. आरती काही वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. उद्या सकाळी मला खूप महत्त्वाचे काम आहे. जर मी वेळेवर पोहोचले नाही तर खूप अवघड होऊन जाईल. मग मी म्हणालो, मला हे जाणून घ्यायचा अधिकार नाही, पण तुम्ही काही उघडपणे सांगितले तर मी नक्कीच त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेन. आरतीने स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवत म्हटलं, मला सकाळी नऊ वाजता नागपूर कोर्टात हजर व्हायचं आहे आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही. जर तुम्हाला आज रात्रीपर्यंत पोहोचायचे असेल तर मी काहीतरी व्यवस्था करू का? यावर आरती म्हणाली, का नाही, जर तुम्हाला काही करता आले तर प्लीज करा. मग मी बस कंडक्टरला रोड जामच आहे का असे विचारले. त्यांनी सांगितले की पुढे ट्रक आणि कारची धडक झाली आहे. काही लोक जखमी झाले आहेत. त्यांना दवाखान्यात नेण्याची गरज आहे आणि त्यांच्या गाड्यांमुळे रोड अडकले आहेत. त्या गाड्यांना रोडच्या साईडला घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण वेळ लागेल. फक्त दुचाकी जाऊ शकते एवढी जागा उरली आहे. दोन्ही बाजूंची वाहनांची मोठी कोंडी झाली आहे. त्यानंतर मी कंडक्टरला म्हणालो की नागपूरला पोहोचणे माझं खूप गरजेचं आहे, काहीतरी पर्याय सांगा. असे बोलल्यावर कंडक्टर म्हणाले की जर तुमच्याकडे जास्त सामान नसेल तर तुम्ही ब्रिज ओलांडून पुढे जा. पुढे गेल्यावर तुम्हाला एक दुसरे बारीक रोड दिसेल, तो याच महामार्गाला पुढे जाऊन मिळतो. पण लिफ्ट घेऊन तुम्ही जाऊ शकता, पण मी बसचे भाडे तुम्हाला परत करू शकत नाही. अहो तसं काही नाही, असे म्हणत मी आरतीकडे गेलो आणि आरतीला म्हणालो, चल नागपूरला जाण्याचा पर्याय सापडला आहे.
तुमच्याकडे काही जड सामान नाही ना? यावर ती म्हणाली, नाही, फक्त एक बॅग आहे. मग आम्ही दोघांनीही आपापले सामान उचलले आणि पायी चालायला सुरुवात केली. त्या बाजूलाही वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. जवळपास पंधरा मिनिटे चालल्यावर आम्हाला एक ऑटो चालक भेटला. त्यांनी सांगितले की पुढे तुम्हाला कार किंवा बस भेटून जाईल, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो. ती गाडी इथल्या शेजारच्या गावात जाणार होती आणि तिथे अगोदरच दोन महिला प्रवासी होते, त्यामुळे आम्ही कसेबसे ॲडजस्ट करून बसलो. आरतीच्या हाताचा वा स्पर्श वारंवार होत असल्याने मला नंदिताची आठवण झाली. तीन वर्षापूर्वीची ती घटना आठवली, जेव्हा मी माझ्या पत्नीसोबत ऑटोमध्ये असाच प्रवास करायचो. पण आता माझ्या आयुष्यातून ती निघून गेली होती. ऑटोतून उतरल्यावर मी गाडी बुक केली आणि आम्ही काही वेळातच नागपूरला पोहोचलो. पण नागपूरला पोहोचेपर्यंत रात्रीचे दोन वाजले होते. म्हणून मी आरतीला विचारले की नागपूरमध्ये तुम्हाला कुठे जायचे आहे? तेव्हा ती म्हणाली, मला जिथे जायचं आहे ते मला माहीत नाही, ती पहिल्यांदा जात आहे. खरं तर माझे वडील काही महत्त्वाच्या कामासाठी दिल्लीला गेले आहे. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे मला इकडे एकटीलाच यावे लागले. काम पण तसेच आहे, पण इकडे येणे माझे खूप महत्त्वाचे होते. एवढ्या रात्री उशिरा रूम मिळणे अवघड आहे, काही कळेना काय करावे. यावर मी तिला म्हणालो, काही तासांची तर गोष्ट आहे, आपण माझ्या घरी चला. काकांना एवढ्या रात्री त्रास का देता? ते तुम्हाला सकाळी घ्यायला येतील. ती म्हणाली, नाही, हे बरोबर नाही. मी काकांना ॲड्रेस विचारते आणि टॅक्सी करून तिथे पोहोचते. आरती, नाही, तुम्ही रात्री एकटेच राहणं योग्य नाही, असे म्हणत मी लगेच माझ्या घरी फोन लावला. तिकडून आईने एकच रिंगने फोन उचलला. आई, तू अजून झोपली नाहीस? नाही बाळा, मी तुझीच वाट पाहत होते. आई, मी दहा मिनिटात घरी पोहोचते. एवढे बोलून फोन कट केला. पण आरती म्हणाली, तुमची आई अजून तुमच्यासाठी जागी आहे? हो, माझ्या आईला सवय आहे, जर मी कुठे बाहेर गेलो तर ती माझी खूप काळजीत असते. चला, तुम्ही माझ्या घरी चला, तुम्हाला काही त्रास होणार नाही. आरतीने होकार दिला. काही वेळातच आम्ही दोघी माझ्या घरी पोहोचलो. माझ्या आईने जेव्हा आरतीला पाहिले तेव्हा ती म्हणाली की नंदिताला घेऊन आला का? बरं झालं. खरं तर माझ्या आईची दृष्टी वयोमानानुसार कमी झाली होती. तिने चष्मा लावला नव्हता आणि अंधारामुळे तिला नीट दिसत नव्हते. मग मी म्हणालो, आई तुला का नाही समजत, ती आता इथे परत कशाला येईल, तू जाऊन झोप. पण आई मला आरतीबद्दल विचारले असता तेव्हा मी आईला थोडक्यात सांगून आईला झोपायला सांगितले. मग मी आरतीला गेस्ट रूममध्ये आराम करायला सांगितला आणि म्हणालो की मी किचनमधून चहा आणि काहीतरी आपल्याला खायला घेऊन येतो. त्यानंतर आम्ही दोघेही चहा पिऊ लागलो. पण आरती म्हणाली, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? मी हो म्हणताच ती म्हणाली, नंदिता तुमची पत्नी आहे का? यावर मी म्हणालो, अगोदर होती, आता नाही. आमचा घटस्फोट झाला आहे. आता मला तुमच्याबद्दल स्पष्ट समजेल का?
जर तुमची इच्छा असेल तर. मग आरती म्हणाली, हो हो नक्कीच. माझे घटस्फोटाचा अंतिम निर्णय उद्या कोर्टात आहे. मनोज आणि मी परस्पर संमतीने घटस्फोट घेत आहोत. यावर मी तिला म्हणालो, हा योगायोगच म्हणावा लागेल की आपण दोघेही घटस्फोटित आहोत. त्यानंतर आम्ही दोघेही काही वेळ गप्प बसलो. आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. आरती शिकलेली आहे आणि सुंदरही आहे, पण घटस्फोट का? यावर आरती म्हणाली, माझी सासरचे घर इथेच आहे, नागपूरमध्येच. पण आता आमचा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे मी तिथे जाऊ शकत नाही. माझे पती इथेच नागपूरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करतात. माझे माहेरचे घर सुरतमध्ये आहे. मी पण एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी माझ्या चार कॉलेज फ्रेंडसोबत एक सार्थक कंपनी उघडली होती. सुरुवातीला या कंपनीचे काम आम्ही लॅपटॉपवरून माझ्या घरात एका खोलीत सुरू केले होते. जवळपास एक वर्ष ते काम चालले. आम्ही एका अमेरिकन कंपनीचा भाग होतो. अनेकदा आम्ही चौघेही रात्री उशिरापर्यंत माझ्या घरी काम करायचो. कधीकधी आमचा मूड सुधारण्यासाठी आम्ही हसायचो आणि मस्करी करायचो. पण हे सगळं माझ्या पती मनोजला आवडत नव्हते. त्यामुळे आमच्यात वारंवार भांडणे होऊ लागली. काम सुरळीत चालू होते म्हणून माझे घर शेजारी एक छोटा फ्लॅट भाड्याने घेतला आणि तिथे कंपनी शिफ्ट केली. पण अनेकदा पण रात्री घरी उशिरा यावे लागे. कामं देखील महत्त्वाची होती, कारण समोरच्या कंपनीने आम्हाला जे प्रोजेक्ट दिला होता तो कमी दिवसात पूर्ण करून द्यायचा होता आणि जर पूर्ण झाले तर लाखो रुपयांचा फायदा झाला असता. पण मनोज एकही तर समजून घ्यायला तयार नव्हता. एक दिवस खूप झाले जेव्हा तो म्हणाला की काम का कामासोबत तुम्ही लोक तिथे मजाही करता आणि अजून बरेच काही करता, व एक तर तू कंपनी सोड किंवा मला घटस्फोट दे. मी मनोजला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो मान्य झाला नाही. उलट त्याने माझ्या चारित्र्यावर बोट दाखवले. मग आम्ही दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही आणि नंदिता वेगळे का झाला? नंदिता आणि मी कॉलेजमध्ये एकत्र शिकत होतो. त्यासोबतच आमच्या घरातल्यांचे संबंध चांगले होते. त्यामुळे सतत आमचे एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. असेच आम्ही प्रत एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि आमचे लग्न झाले. लग्नाचे सात महिने सर्व काही सुरळीत चालले होते. मग ती म्हणाली, मला वेगळ्या घरी राहायचे आहे, मला आईसोबत राहायचे नाही, नाहीतर आईला एखाद्या वृद्धाश्रमात सोडून ये. मी यासाठी तयार नव्हतो. त्यानंतर रोज आमच्यात लहान गोष्टींवरून भांडणे होऊ लागले. शेवटी नंदिता म्हणाली की आई किंवा तिची निवड करावी लागेल. मी म्हणालो की मी माझ्या आईला एकटे सोडू शकत नाही. तेव्हा ती म्हणाली, मला तुझ्यासोबत राहायचे नाही. मी हे नाते जपायचे खूप प्रयत्न केले, पण ती मान्य झाले नाही आणि तिने घटस्फोट असा उत्तम पर्याय मानला.
आरती म्हणाली, आजकाल घटस्फोट घेणाऱ्यांची संख्या खूप वाढली आहे. हे दुःखद आहे ना? मुलीही शिक्षण घेतल्यानंतर कमवू लागल्या आहेत. पुरुषांप्रमाणे त्यांनाही घरात पुरुषाइतकाच मान सन्मान द्यावा लागतो. त्यांनाही त्यांचे करिअर घडवण्याचा अधिकार आहे ना? मी चुकीचे बोलत आहे का? मी म्हणालो, नाही. पण जर मुलांना त्यांच्या पालकांच्या कल्याणासाठी काही करायचे असेल तर ते चुकीचे आहे का? आता खूप उशीर झाला आहे, तू विश्रांती घे. मी माझ्या रूममध्ये झोपतो. काही वेळाने सकाळ सकाळचे सात वाजले होते. ती तयार झाली. आई आणि माझ्यासोबत बसून तिचा नाश्ता करू लागली. तिने काकांना फोन करून कोर्टाबद्दल सांगितले आणि तिथून ती पुन्हा सुरतला जाईल असे सांगितले. माझ्या आईने आरतीला विचारले, मुली, घटस्फोटानंतर तू भविष्यात काय विचार केला आहेस? तुझ्यापुढे अजून खूप आयुष्य आहे. तेव्हा आरती म्हणाली, मी अजून काहीच विचार केला नाही. काही महिने एक कंपनीचे महत्त्वाच्या कामात इतकी व्यस्त असेल की मला बाकी कशाचाही विचार करायला वेळ मिळणार नाही. आई म्हणाली, काळजी करू नकोस. एक मार्ग जरी बंद झाला असला तरी दुर्गा मार्ग दुसरा मार्ग उघडला आहे. मग मी आरतीला म्हणालो, चल मी तुला कोर्टात सोडतो. आज मी ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे. तुम्ही आराम करा, मी जाते. पण आरतीच्या वारंवार सांगण्यावरूनही मी तिच्यासोबत कोर्टात गेलो. अखेर कोर्टाने आरतीचे घटस्फोट मंजूर केला होता. हे बघून मी म्हणालो, हा असा निर्णय आहे याचा आनंद पण व्यक्त करता येत नाही. त्यानंतर मी आरतीला स्टँडवर सोडायला गेलो. निघताना आरती म्हणाली, तुम्ही जेव्हाही सुरतला असाल तेव्हा मला नक्की भेटा. आणि मग तिने तिचं कार्ड मला दिले आणि मीही माझं कार्ड आरतीला दिलं. त्यानंतर आरती सुरतला परतली. आता आम्ही दोघेही अनेकदा फोनवर एकमेकांशी बोलायचो. मी बहुतेक वेळा आरतीचे कामाबद्दल आणि तब्येतीबद्दल तिला विचारायचो आणि आरती माझ्या आईबद्दल विचारायची. आरती जेव्हा कधी माझ्या आईशी बोलायची तेव्हा माझी आई तिला नेहमी विचारायची की तिने तिच्या भविष्याबद्दल काय निर्णय घेतला आहे. आरती दरवेळी हे सांगायची की अजूनही कोणताही निर्णय घेतला नाही. एकदा तिने फोन केला होता तेव्हा माझ्या आईने फोन उचलला. थोडा वेळ बोलल्यानंतर आई अचानक आरतीला म्हणाली, तुला माझा विजय कसा वाटतो? आरती या प्रश्नाला तयार नव्हती, तरी ती म्हणाली, विजय हा खूप छान माणूस आहे. नवीन बातमी म्हणजे कोणी पण स्तुती करत असतो. तू खूप मेहनती आहे आणि तू खूप प्रगती करशील असे तो नेहमी मला म्हणत असतो. यावर आरती म्हणाली, हाच तर त्यांचा चांगला गुण आहे. काही दिवसांनी मला सुरतला जायचं होतं. तिकडे मी माझे ऑफिसचे काम उरकून आरतीला भेटलो आणि तिच्या घरी गेलो. आरतीने माझ्यासाठी खास जेवण बनवले होते. आम्ही दोघेही बऱ्याच वेळ कामाबद्दल बोलत होतो. निघताना आरतीने शेकहँड करून निरोप घेतला. माझा आणि आरतीचा हा दुसरा फिजिकल टच होता.
पहिला स्पर्श डोळ्यांना झाला होता. इथे प्रोजेक्ट पूर्ण होणार होता. त्याची टेस्ट चालू होती. त्यानंतर हा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीला विकला जाणार होता. काही दिवसानंतर माझ्या आईची तब्येत खूपच खराब होती. हे ऐकून ती सुद्धा माझ्या आईला भेटायला आली. माझ्या आईने थोडे दिवस राहा असा आग्रह केला. मला तू राहिली की बरं वाटते. त्यानंतर आरती आमच्या इथे पाच दिवस राहिली. तिने आईची चांगली काळजी घेतली. आईची तब्येत सुधारत होती. आरती आणि मी आता दोघेही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेत होतो. ती जायला निघाली. निघताना आई पुन्हा तिला म्हणाली, मुली, तू माझ्या मुलीपेक्षाही तू माझी जास्त काळजी घेतली आहेस. देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो. पण एक गोष्टबद्दल विचार कर. कोणती गोष्ट आहे? असे तिने विचारले तेव्हा आई म्हणाली, तुझ्याबद्दल आणि विजयबद्दल. आई, तुमच्या आशीर्वादाने माझा प्रकल्प पूर्ण झाला आहे. मला आशा आहे की दोन आठवड्यात त्यांचे चांगले परिणाम मिळतील. त्यानंतर मी यावर बोलेल. मी आणि आई आम्ही दोघेही आरतीकडे पाहू लागलो, कारण पहिला सकारात्मक संकेत आरतीकडून मिळाला होता. या दरम्यान आरतीच्या आई वडिलांनीही तिची काळजी वाटत होती. आरतीने अगोदरच माझ्याविषयी त्यांच्याशी चर्चा केली होती. एवढीच नाही तर आरतीचे वडील एकदा गुपचूप नागपूरला आले होते आणि त्यांनी बाहेरून माझी माहिती काढली होती. त्यामुळे ते माझ्यावर समाधानी होते. त्यांनी आरतीला पूर्ण संमती दिली होती. एक महिन्यानंतर आरतीने मला फोनवर सांगितले की तिचा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीने चांगल्या किमतीत खरेदी केला आहे आणि तिच्या कंपनीच्या चार भागीदारांना प्रत्येकी दहा दहा लाख रुपयांचा नफा झाला आहे. तेव्हा माझी आई फोनवर म्हणाली, तुझ्या यशाबद्दल तुला खूप अभि खूप खूप अभिनंदन. विजय अगदी बरोबर बोलला होता की तू खूप मेहनती मुलगी आहेस. यावर आरती म्हणाली, आई, तुमच्या आशीर्वादामुळे सर्व काही व्यवस्थित आहे. आता तो तो प्रोजेक्ट ही पूर्ण झाला आहे. मला सांग, विजयबद्दल तुला काय वाटत आहे? पण आरती म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं होतं की विजय खूप छान माणूस आहे. मलाही तो आवडतो. आता या पलीकडे मी आणखीन काय बोलू? होय, आणखी एक सरप्राईज आहे. माझ्या कंपनीला परदेशातून मोठी ऑर्डर मिळाली आहे. आईने मला हे सांगितल्यावर मी आईच्या हातातून फोन घेतला आणि तिला म्हणालो, आरती, तुला या दुसऱ्या यशाबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन आणि अजून एक सरप्राईज माझ्याकडून आहे. आपल्याला प्रमोशन मिळाले आहे. कंपनीने मला सुरतच्या हेड ऑफिसला मॅनेजर पदावर नियुक्त केले आहे. एका आठवड्याच्या आत मला तिकडचे ऑफिस जॉईन करायचे आहे. मी आणि आई लवकरच आम्ही सुरतला येऊ. तेव्हा आरती म्हणाली, अजून आता मला थांबायचे नाही. तेव्हा आरती म्हणाली, आता मी तुमच्या होकाराचीच वाट पाहते. तुम्ही जे म्हणताल ते मी करेल. आणि असून तिने फोन ठेवला. इकडे माझ्या आईच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. काही दिवसांनी आई आणि आम्ही दोघेही सुरतला शिफ्ट झालो. आरतीच्या आई वडिलांच्या संमतीने आमचे लग्न झाले.
मी आणि आरती खूप आनंदात होतो आणि लग्नाच्या पहिल्या रात्री त्या त्या प्रवासाची आठवण काढून आम्हाला खूप आनंद झाला. ती भेट झाली नसती तर कदाचित आज आम्ही दोघे एकत्र आलो नसतो. आता आरती भारतासह विदेश विदेशातील पाच मल्टीनॅशनल कंपनीच्या प्रोजेक्टवर काम करत आहे. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या कष्टांची प्रशंसा करावी, जेणेकरून आपली प्रशंसा त्याला पुढे जाण्यात मदत करेल. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.